आला बघा आपला कडबा, आम्ही आणला, केली टायली खाली जशाच्या तसा. आता आपल्याला हेच काम सकाळ संध्या सकाळ सकाळ रचायचं. पहा मी पुढे पुढे जाते तशा ह्या माझ्या मागे मागे येतात. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये. आपली मीराताई. पहा सूर्यास्त होत आहे, किती छान वाटतंय ना. आपली नारळाची झाडं जेव्हा उंच उंच होतील ना मग अजून भारी वाटेल. ही पूर्ण लाईन नारळ अशोक नारळ अशोक नारळ अशोक, मग फार छान वाटेल. संध्याकाळच्या टायमाला फार छान वाटतं, थंड वाटतं. चार पाच असं, पाच चार वाजतील, पुन्हा पाच वाजतात, पुन्हा सहा वाजतात, स्टेप बाय स्टेप अशा प्रकारे वाटतं छान. आपल्या बघा ह्या इकडे आपण ज्वारी केली तर इकडे कोंबड्या अशा इकडे चरत असतात नुसत्या. आपले चिंच झाडाची आहे. मी आज थोडं कडबा आणायला गेली मदत करायला त्यांना, थोड्या पेंड्या जवळजवळ आणून टाकल्या. मग एक मुलगा असा वरती फेकत होता आणि हे वरती रचत होते. दोन तीन तास गेले त्याच्यामध्ये. छान वाटतं असं दिवस मावळाच्या टायमाला. पण आता रानं रिकामी झाली ना आता, आता शेतामध्ये काहीच नाही आहे. होईल हळूहळू, नसले होईल हळूहळू. आमच्या इकडे पण पाण्याचं तळं मंजूर झालेलं आहे. अठ्ठावीस तारखेला त्याचा निधी आलेला आहे, काही येणार आहे असं आज झाले. लवकरच आमच्याकडे पण पूर्ण एरिया होईल चांगला.
कोंबड्यांना काय अंधार पडेपर्यंत चढतात. बोरीचे बोरच संपलेली, एक पण बोर नाही. ह्या बोरीचे बोरं काय खाण्यात येत नाहीये बरं का. तो पहा आता ना अजून थोडा क्रॉस आहे ह्या साईडला आहे. काही दिवसांनी बरोबर ह्या रस्त्यावर दिवस मावळतो असा, ह्या रस्त्यावर बरोबर त्या उमरीच्या शेंडावर मावळ. आता थोडं इक थोडं इकडे आहे. काही दिवसांनी एकदम ह्या कोपऱ्यात होता, आता इथे आलेला आहे. आणि उगवायलाही एकदम त्या कोपऱ्यात होता, आता इकडे थोडंसं आलेलं आहे क्रॉस. तर अशा प्रकारे दिवस माळ मावळत जाणार आहे. उंबर पूर्ण वाळून गेली. ही उंबर आहे ना, ही पूर्ण वाळून गेली. पण आता थोडीशी पालवी फुटलेली आहे. थोडंसं पाणी पडतं, शेणाचं पाणी रोज सकाळी थोडंसं टाकते मी सडा, त्याच्यामुळे तिथे पुन्हा त्याला पाल. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहतात हे मला सुद्धा कळलं पाहिजे आणि मला तितकाच तुमच्या कमेंटमुळे आनंद होतो. हे पहा, चिमणी उडून गेली बाहेर आणि मीटर जवळ बसलेली आहे. सारखी घरात येते आपल्या ही चिमणी बरं का. खाटवर मांडलेले आहेत ना. आणि बघा यांना टाकले सगळ्यांना खायला. हे बघा मारामारी, हे बघा मारामारी. ए गप्प बसा रे, ए, ए cartoon. Red and black, orange आणि ब्लॅक. कोंबड्या बऱ्याच शांत असतात हा, कोंबड्या शांत आहेत आणि कोंबडेच लय आगाव आहेत, कोंबडे जाम मारामारी करतात. हे बघा आपला जुना शाहरुख खान साहेब लय शांत शांत आहेत, पण दबा धरू नका काही सांगता येत नाही. हा कोंबड्याचा जर ताणा काढतो का नाही कोंबड्यांच्या, कोंबड्या दुसऱ्यांच्या रानात जाईपर्यंत मागेच पडतो. एक पण कोंबडी इथं थांबत नाही ह्याला राग आल्यावर. पण हे काही धान्य, हे पण काही धान्याचं आहे आपल्याला, पण धान्य ठेवलेले आहेत कोंबड्यांसाठी. हे सगळं परत टाकते, हे अजून आपल्याला भरायचं आहे. हे सुट्ट ठेवले गोणी उघडेपर्यंत दोन एक दोन एक दोन दिवसासाठी तर ठेवलेले आहेत. चिमण्या येतात त्याच्यासाठी. थोडं थोडं हळूहळू सावकाश सावकाश आता अंधार होत चाललेला आहे.
आपला ब्रुनो शांत बसलेला आहे. ह्या साईडचा सगळा कडबा आणला मी, एक तास लागला त्या साईडचा. किती आहेत काय माहिती, ते मलाच कळलं नाही किती होते. बराच आणला आहे आणि हे थोडा राहिला आहे. हा कोंबड्या, सॉरी <laughs> कोंबड्यांना म्हटलं, हा रोज रोज गायांना टाकायला ठेवलेला आहे. ती कोंबडी कोंबडी मेली का काय हो तिकडे? असं लांबनं दिसते कोंबडीसारखं, मरून पडली की काय बापरे कोंबडी. काहीतरी दुसरंच असावं बहुतेक. नाही नाही नाही, दुसरंच काहीतरी आहे असं. हां बरोबर, ब्लॅक कॅरी बॅग आहे असं मला वाटलं कोंबडीच आहे ती, पण नाही. आम्ही आल्यापासून ना फार मेहनत घेतली ह्या झाडांना. ही एकदम छोटी छोटी झाडं होती ही, हे हे झाड एकदम छोटं होतं, एवढं एवढं रोप आलं होतं, आणलं होतं आपल्या शुभमने, कुठून आणलं माहीत नाही. फार मेहनत घेतली झाडं जपण्यासाठी मी. आणि एक दुसरं एक होतं सूर्यफुला एवढं त्याला असं फुल यायचं पिवळं छान होतं. पण ती सुरुवातीला आम्ही एक शेळी आणली होती, आमच्याकडे शेळी होती, मला दिली होती आकाने त्या, पण ती ती शेळीने ते खाऊनच टाकलं. म्हटलं शेळ्या झाडं ठेवायची असल्यावर शेळ्यांचं काय आपलं जमणार नाही. आणि ते शेळीने खाल्लं ना ते झाड परत येत नाही. आता बा किती फुलं आहेत जास्वंदीला, किती अफाट फुलं आहेत, पण त्याला वेळच नाही भेटत हार करायला. मला फार हाऊस आहे. मी भि तिकडं मुंबईला विकत आणायचो फुलं, विकत फुलं फुलं आणून सगळ्या फुला फोटोंना हार स्वतः करायचे. आणि आता बघा, तर बघू उद्या, उद्या सोमवार आहे, पूर्ण दिवस गेला. एवढा गोळा दिसतोय लाल, फक्त पूर्ण गे दिवस गेला. त्या चिंचेमध्ये सूर्य लपलेला आहे, चिंचेच्या बुडामध्ये. ही चिंच दोन्ही चिंचेमध्ये ढिगार आहे, सूर्य लपलेला असो. ए मावल्यांनो खालती या ना, तुम्हाला काय आमंत्रण द्यावं लागेल का? <laughs> वरती टेरिसवर जाऊन बसतात डायरेक्ट. ए टेरिसवरच्या खाली या बाबा. बाबा एक नाही दोन नाही, अखंड आहेत, भरपूरच आहेत. हे बघा टेरिसवर बघा किती आहेत, बघा किती टेरिसवर आहेत. काय बोलावं यांना. शेवग्याच्या शेंगा काढा भाजीला, शेवग्याच्या शेंगा काढा, वरती भरपूर शेंगा आहेत. का रे बाबू असा बसला? हे पारिजातक आहे, हे पण छाटल्यामुळे एवढं आलंय. आधी एवढंच एवढंच होतं, एवढंच होतं आधी, हे आहे ना इथपर्यंतच होतं. गेल्या वर्षी हे छाटल्यामुळे हे एवढं ह्याचा बहर आलेला आहे. पुन्हा एकदा ह्याला छाटावा असं माझं म्हणणं आहे. तुम्ही सांगा बरं काय करायचं, फुलांची झाडं छाटू की नको?
हा हा सुरुवातीला आंब्याचं झाड आणले ना, आता दोन वर्ष झाले असतील, एवढा मोहर होता ह्या झाडाला, फार फार मोहर होता, पानापेक्षा जास्त. पण एकही मला वाटलं एखादी कैरी लागल्यावर कळेल कशा कैऱ्या लागतात, एकही याला कैरी लागलेली नाही. पाहू शकता ह्याच्या बुडामध्ये मी छोटीशी माटं ठेवलेली आहेत, ते झाडांच्या बुडाशी ओलावा पण राहतो आणि पक्षीही येतो, पिऊ पिऊन जातात पाणी, कोंबड्या म्हणा इतर पक्षी म्हणा. संक्रांतीचे माठ एवढे ह्या असे ए पाऊस पाऊस पडला की आषाढी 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 एकादशीला आमची यात्रा असते, ते झाल्याच्यानंतर इतका कामाला वेग येतो, इतका कामाला वेग होतो, फार कामाला वेग येतो. आणि नंतर मग आता ह्या ह्या दिवसामध्ये म्हणजे कसं कंटिन्यू काम असतं, पण काही वाटत नाही, ऊनच लागत नाही. पावसाळा असतो ना जरासा, थोडंसं ऊन येतं, पुन्हा सावली येते, पुन्हा ऊन, मज्जा वाटते तेव्हा. जरासं सर आली की लगेच आपण भिजतो, पण तेव्हा ते बी आता आता वाटतं ते छान असतं, पण तेव्हा एकदम असं हे वाटतं, अरे भिजलो आपण, माती लागते, भिजलो, असं चिखल चिखल सगळा असा झाला. आपला सगळा परिसर मी पिंजून काढलेला आहे थोड्या वेळापूर्वीच, सगळीकडे आलेली आहे. ब्रुनोही आता शांत बसलेला आहे. आता सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणारे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.